सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं, मैत्रिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. विशेषतः अंगणवाडी मुख्यसेविकेची तयारी करणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींचं. अभ्यास करूया कायद्याचा, फायदा होईल गुन्ह्याचा या सिरीजमध्ये आपण हा बालकामगार अधिनियम 1980मधील दुसरा कलम पाहत आहोत. ठीक आहे. पहिला प्रस्तावना मी प्रॉपर सांगितलेली आहे की कोणत्या समितीच्या शिफारशीवर ही कायदा केलेला आहे, राज्यघटनेतील आर्टिकल 24 ह्याचा बेस आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आर्टिकल डिटेलमध्ये पाहिलेले आहेत, प्रकरण व कलम पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये प्रारंभिक हा भाग 1 पाहणार आहोत. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, इनिशियलला तुम्हाला थोडा वेळ जात असेल, परंतु मी काय सांगतोय, कसा अभ्यास करायचा हे पण तुमच्या लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये PYQ session घेणार नाही, कारण PYQ मी बनवणार आहे आणि झालेले PYQ अर्थात तुम्हाला अंगणवाडीचे कुठलेही PYQ तिथे भेटणार नाही, तर आपण ते दुसरे वेगवेगळ्या परीक्षेत आलेले आणि मी स्वतः बनवलेले PYQ session वेगळे बनवलेले आहे, ते तुम्हाला एक व्हिडिओ आहेच ते. ओके. आणि हा अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही जॉईन करा. फी 99 रुपये आहे, कदाचित 49 रुपये फी असेल तर तुमचं नशीब चांगलं. काही शंका असेल तर 8999561313 या नंबरवर संपर्क करा. माझा नंबर आहे, काही वाटलं तर फोन करा. इतरही गोष्टी विचारायला फोन करू शकता. हे पुस्तक घेतलं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ओके, हे पॉईंट बघा, आता काही सांगण्यात अर्थ नाही, मेन मुद्द्याकडे येऊ. बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 यामधील भाग 1 प्रारंभिक या प्रकरणावर आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. हे अधिनियम मूळ अधिनियम आहे, त्याचं मी शॉर्ट करून तुम्हाला इथं अवेलेबल करून देत आहे, बरोबर. काही जरी तुम्हाला शंका असली, चुकीचं असलं तर कमेंट बॉक्स आहेच, तिथे सांगा, किंवा 8999561313 हा माझा नंबर आहे, तिथे देखील तुम्ही संपर्क करू शकता. ओके, आता चला कलम 1 पाहू. संक्षिप्त नाव, विस्तार व प्रारंभ. विस्तार व प्रारंभ असं नाव पाहिजे होतं. त्यामध्ये महत्त्वाचे आहेत पोटकलम 3, 1 नामकरण, विस्तार आणि अंमलबजावणी. पण आता हे तुम्हाला ह्याच्यामध्ये नाही, जस सरसकट लँग्वेज अवघडच आहे तिथं, परंतु मी सांगतोय बघा. या अधिनियमास काय नाव दिलेलं आहे, तर सरळ म्हणलेलं आहे की बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 असं म्हटलेलं आहे. अर्थात कलम 1च्या पोटकलम 1मध्ये ह्या नावाचा उल्लेख आहे. पोटकलम 2मध्ये कोणत्या कलम 1च्या पोटकलम 2मध्ये विस्तार, त्याचा विस्तार संपूर्ण भारतभर आहे, अपवाद वगैरे काही नाही. त्यानंतर कलम 1चे पोटकलम 3 यामध्ये काय म्हणलेलं आहे, या अधिनियमाचा भाग 3 सोडून, अर्थात भाग 3 कोणता आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सोडून हे स्टार करा की खेरीज करून सोडून सर्व तरतुदी ताबडतोब अंमलात येतील, म्हणजे 23 डिसेंबर 1986 पासून केंद्र सरकार शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे नियत, आता ही राजपत्रातील अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर नियत करील अशा दिनांकास भाग 3 अंमलात येईल. म्हणजे भाग 3 कधी येईल, ज्यावेळेस गव्हर्नमेंट एक नोटिफिकेशन काढेल, अधिसूचना काढेल, त्यानंतर भाग 3 अंमलात येईल. आणि निरनिराळ्या राज्यासाठी व निरनिराळ्या वर्गाच्या आस्थापनांसाठी निरनिराळे दिनांक नियत करता येतील.
बघा, प्रत्येक राज्याला वेगवेगळं आहे की एकाच दिवशी नाही. झाले भाग 3मध्ये. आता कलम 2मध्ये भरपूर कलम आहेत, ते एक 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 पाहू आपण. पोट कलम भरपूर आहेत. बघा, कलम 2 व्याख्या या अधिनियमात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर ठीक आहे, याचं स्टेस आर्टिकल आहे ते त्यांचं. कलम 2चे पोट कलम 1 काही परीक्षेमध्ये रोमन अंकात असं येऊ शकतं बरं का, परंतु मी कलमाच्या आधारे घेऊन तुम्हाला ते अवेलेबल करून देते. समुचित शासन म्हणजे काय असा अर्थात व्याख्या एवढा अवघड नाही, पुन्हा एकदा सांगतो, विनाकारण टेन्शन घ्यायची गरज नाही. <clears throat> समुचित शासन याचा अर्थ काय, केंद्र सरकारच्या नियंत्रणाखालील कोणतीही आस्थापना, रेल्वे प्रशासन किंवा मोठे बंदर किंवा खाण, तेलक्षेत्र यांच्या बाबतीत केंद्र सरकार आणि इतर सर्व प्रकरणी राज्य शासन असा आहे. ओके, केंद्र सरकारच्या नियंत्रणाखालील कोणकोणती आस्थापना, कोणतीही आस्थापना, रेल्वे, मोठे बंदर, खाण आणि तेलक्षेत्र, ओके, हे केंद्र सरकारच्या बाबतीत आणि इतर सर्व प्रकरणी राज्य शासन असेल. आता पोटकलम 2 काय, कलम 2चे पोटकलम 2 बालक, यामध्ये बालकाची व्याख्या काय म्हणलेली आहे असं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की बालकाचा अधिनियम 1986 अंतर्गत बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 अंतर्गत बालकाची व्याख्या किती वर्षे पूर्ण झालेली नाहीत अशी केलेली आहे, तर त्याचा आकडा आहे म्हणजे वय वर्ष आहे 14 वर्ष. आणि भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल 24 यामध्ये देखील सरळ स्पष्ट उल्लेख आहे की 14 वर्षाखालील बालकाला कुठल्याही धोकादायक कारखान्यात, खाणीत, बरोबर, किंवा अन्य धोक्याच्या ठिकाणी तुम्हाला कामाला लावता येणार नाही, ही फंडामेंटल राईट आहे. ओके, फंडामेंटल राईटच्या बेसवर ही बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 केलेला आहे. क्लिअरिटी येत असेल अशी अपेक्षा धरतो, मेन मुद्द्याला धरूनच सांगतोय आपण. त्यानंतर दिवस याची अर्थ काय होतो किंवा दिवस याचा मिनिंग काय होतो, तर मध्यरात्रीला सुरू होणारा 24 तासांचा कालावधी असा आहे दिवस याचा अर्थ. अर्थात तुम्हाला माहिती आहे दिवस 24 तासाचा आहे, परंतु व्याख्या दिलेली आहे, वाचावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि पोटकलम 3 मध्ये ते दिलेलं आहे. कलम 2चे पोटकलम 4 काय आहे, तर त्यामध्ये आस्थापना म्हणलेलं आहे. आस्थापना यात दुकान, बघा, वाणिज्यिक आस्थापना, कार्यशाळा, शेत, निवासी हॉटेल, उपहारगृह, खाद्यगृह, नाट्यगृह, सार्वजनिक मनोरंजनाचे किंवा करमणुकीचे अन्य ठिकाणी यांचा समावेश होतो. पुन्हा एकदा शांतपणे वाचू आपण त्याला की आस्थापना यामध्ये कशा कशाचा समावेश होतो दिलेल्या ह्याच्यामध्ये दुकान, वाणिज्यिक आस्थापना, कार्यशाळा, शेत, निवासी हॉटेल, उपहारगृह, खाद्यगृह, नाट्यगृह, सार्वजनिक मनोरंजनाचे किंवा करमणुकीचे अन्य ठिकाणी. ओके, हे आस्थापनामध्ये इन्व्हॉल्व नावं आहेत, नावं आहेतच. ओके, आता पोटकलम 2चे आपला कलम 2चे पोटकलम 5 यामध्ये कुटुंब याची व्याख्या दिलेली आहे.
कुटुंब यांचा अधिनियंत्रकाच्या ऑक्युपायर संबंधातील अर्थ एखादी व्यक्ती, अशा व्यक्तीची यथास्थिती पत्नी किंवा पती आणि त्यांची मुले अशा व्यक्तीचा भाऊ किंवा बहीण असा आहे. ओके, लक्षात घ्या. कोणाची? बालकाच्या यथास्थिती पती किंवा बालकाच्या संदर्भात जर म्हणाल आई वडील आणि त्यांची मुले अशा व्यक्तीचा भाऊ किंवा बहीण असा आहे कुटुंबमध्ये. आणि कलम 2चे पोट कलम 6 ही काय तुमच्या लक्षात येते. कुटुंब म्हणजे काय? रक्तातील नातं. ओके, अधिनियंत्रक अर्थात ऑक्युपायर, अधिनियंत्रक याचा आस्थापना किंवा कार्यशाळा यांच्या संबंधातील अर्थ आस्थापनेच्या किंवा कार्यशाळेच्या कारभारावर जिचे अंतिम नियंत्रण आहे अशी व्यक्ती असा आहे. कलम 2चे पोट कलम 7 मध्ये काय म्हणलेलं? बंदर प्राधिकरण. पुढे काय म्हणलं होतं? मोठे बंदर सांगितलं होतं ना मी व्याख्यामध्ये केंद्र शासनाच्या, इथे लक्ष घ्या, समुचित शासन जे आहे त्यामध्ये मोठे बंदर हा शब्द देखील आलेला आहे. आता आपलं कोणतं एक कलम, कलम 2चे पोट कलम 7 बंदर प्राधिकरण. बंदर प्राधिकरणाचे बंदर प्रशासनाचे प्रशासन करणारे कोणतेही प्राधिकरण. कलम 2चे पोट कलम 8 विहित. विहित याचा अर्थ काय? विहित याचा अर्थ कलम 18 खाली करण्यात आलेल्या नियमाद्वारे विहित केलेले असा आहे. विहित, आता कलम 18 मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस वाचत होते त्यावेळेस कलम 18 खाली विहित म्हणलेलं आहे, लगेच कन्फ्युजन होते कलम 18 काय. अर्थात बालकामगार जो काय अधिनियम आहे 1980 त्यामध्ये एकूण 4 प्रकरणे आहेत. भाग प्रकरणे म्हणजे भाग 4 दिलेला आहे. प्रकरण दुसऱ्या कायद्यामध्ये प्रकरण नाव आहेच, पण इथे भाग आहे, तर हा भाग चौथामधला कलम आहे. काय? कलम 18 शासकीय नियम करण्याचा अधिकार असा आहे. आता या संदर्भात बघा, जे काही नियत आहेत विहित याचा अर्थ कलम 18 शासकीय नियम करण्याचा अधिकार यामध्ये जे काही उल्लेख आहे त्यानुसार असा त्याचा अर्थ होतो. याच्या संदर्भातचा पूर्ण टॉपिक आपण भाग 4 पाहूया. आत्ता सध्या भाग 1 जो आहे तो सविस्तरपणे पाहणं आपल्याला आवश्यक आहे. तर आता राहिल्या पोट कलम 7, त्यावर आपण येऊ. ठीक आहे, पोट कलम 7 पाहिलेलं बंदर प्राधिकरण व्याख्या पाहिलेले. पोट कलम 7 8 विहितमध्ये ते आत्ता जे कलम सांगितलं मी तो शासकीय नियमाद्वारे विहित केलेले असा. आता कलम 2चे पोट कलम 9 आठवडा याचा अर्थ आहे. आठवडा याचा अर्थ शनिवारच्या मध्यरात्रीपासून किंवा निरीक्षकाने विशेष क्षेत्राकरिता लेखी मान्यता दिली असेल अशा अन्य मध्यरात्रीपासून सुरू होणारा 7 दिवसांचा कालावधी. आठवडा 7 दिवसांचाच आहे, परंतु याच्यामध्ये शनिवारपासून त्यांनी उल्लेख केलेला आहे. परंतु जर निरीक्षकाने विशिष्ट क्षेत्राकरिता लेखी मान्यता दिली असेल तर तुमचा आठवडा सोमवारपासून होतो, मंगळवारपासून सुरू होऊ शकतो, बुधवारपासून. ओके, ही आठवडा तुमच्या क्लिअर करा. आता त्यानंतर आहे कलम 3.
सॉरी कलम 2चे पोट कलम 10, त्यामध्ये कार्यशाळा अशी व्याख्या आहे. या व्याख्या म्हणजे काय लक्षात घ्या. कार्यशाळेचे अर्थ काय? कार्यशाळेचा अर्थ आहे जिथे कोणतीही औद्योगिक प्रक्रिया चालवली जाते, काही पण प्रोडक्शन, कुठलाही कारखाना समजा, अशी कोणतीही जागा तिच्या प्रसीमा धरून असा आहे, पण त्या जागेला कारखाना अधिनियम 1948चा 63 याच्या कलम 76च्या तरतुदी त्यावेळी लागू होत असतील अशा कोणत्याही जागेचा यात समावेश होणार नाही. इथं औद्योगिक प्रक्रिया चालवली जाते ठीक आहे, परंतु पण त्या जागेला कारखाना अधिनियम 1948चा कलम 76 जर लागू होत नसेल, लागू होत असतील तर अशा कोणत्याही जागेचा त्यामध्ये समावेश होत नाही. कलम म्हणजे ही जो कारखाना अधिनियम 1948 आहे त्याचा जर कलम 76च्या तरतुदी त्यावेळी लागू होत असतील तर अशा कोणत्याही जागेचा या कार्यशाळेमध्ये समावेश होत नाही. विचारला जाऊ शकतो की बा कलम बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 अंतर्गत कलम 2चे पोट कलम 10 मध्ये नमूद केल्यानुसार कार्यशाळा याचा अर्थ कोणत्याही औद्योगिक प्रक्रिया चालवली जाते अशा कोणतीही जागा असा आहे, पण त्या जागेला कोणत्या अधिनियमात नमूद केल्यानुसार कलम 76च्या तरतुदी त्यावेळी लागू असतील अशा कोणत्याही जागेचा समावेश होत नाही. तर एक आहे कारखाना अधिनियम 1948. आणि असा पण येऊ शकतो प्रश्न तुम्हाला, ही बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986च्या कलम 2चे पोट कलम 10 अंतर्गत कार्यशाळा याचा अर्थ कोणत्याही औद्योगिक प्रक्रिया चालवली जाते अशी कोणतीही जागा तिच्या प्रसीमा धरून असा आहे, पण त्या जागेला कारखाना अधिनियम 1948च्या कोणत्या कलमाच्या तरतुदी त्यावेळी लागू असतील अशा कोणत्याही जागेचा त्यात समावेश होणार नाही. तर कलम 76 ही तर मात्र लक्षात ठेवा, कारखाना अधिनियम 1948 आणि त्यामधील कलम 76. आता माझ्याकडे कलम 76 बद्दल सविस्तर माहिती नाही, त्याबद्दल माफी, परंतु मी पुढच्या व्हिडिओमध्ये कलम 76 बद्दल माहिती द्यायचा प्रयत्न करतो, कारण कारखाना अधिनियम 1948 कदाचित मी ते पॉईंट नोट आउट केलेले आहे, परंतु तुम्हाला परफेक्टली सांगता येणार नाही, पण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढचं जे आहे त्यामध्ये पाहू आपण. आता आपला जो पुढचं प्रकरण असणार आहे तो भाग 2 असणार आहे, विविक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. सगळ्यात महत्त्वाचं हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल आणि परंतु जे काही 10 प्रश्न जी केला आहेत, 10 प्रश्न आणि 20 मार्क, यासाठी हे पुस्तक तुम्ही घ्या, जास्त काही खोलात बसू नका. यावर मी PYQ session video देखील तुम्हाला यूट्यूबवर मोफत देत आहे किंवा अंगणवाडीच्या मुख्य कोर्समध्ये देखील अपलोड करत आहे. आता सध्या पॉलिटीचे चालू आहेत, मूलभूत अधिकारपर्यंत आलेले, आता संसद देखील चालू आहे, 8 का 9 व्हिडिओ झालेले आहेत.
ठीक आहे, माझा नंबर तुम्हाला परत एकदा सांगतो, 8999561313. कोर्स जॉईन करताना काही अडचण आली तर कोर्स जॉईन करा, एक आग्रह म्हणा काही म्हणा, कारण 70,000च्या फीला 49 रुपये खर्च करणं काही मोठी गोष्ट नाही. आणि असंही शासन तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे देते, त्यातलेच 49 रुपये खर्च करा तुम्ही. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.